वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे बंजारा समाजाचा दसरा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून बंजारा समाज बांधव तथा माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. प्राध्यापक अनिल राठोड, गोरसिकवाडी राष्ट्रीय संयोजक यांच्यासोबत यावेळी Maharashtra News Live मुंबईचे प्रतिनिधी दिलीप कुमार चव्हाण यांनी संवाद साधला.
पोहरादेवी येथे बंजारा समाजाचा दसरा मेळावा झाला. या दसऱ्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातून तमाम बंजारा समाज या ठिकाणी एकत्रित झाला. बंजारा समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं याबाबत मान्यवरांचं मार्गदर्शन झालं. या ठिकाणी आता प्राध्यापक अनिल राठोड आहेत, त्यांच्याकडून पण या आरक्षणाबाबत थोडं माहिती जाणून घेऊया.
तर विषय असा आहे की हैदराबाद गॅजेटियरच्या नंतर जे काही दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जी आर निघाला आणि मराठा बांधवांना आरक्षणाची जी काही भूमिका सरकारने घेतलेली आहे, त्यानंतर खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रभर गोर बंजारा बांधव सुद्धा हा जागृत झाला आणि त्या अनुषंगाने अनेक मोर्चे आणि आंदोलन उभं झालं. हे आंदोलन आता खूप दिवस चालणार आहे आणि त्या अनुषंगाने एक स्ट्रॅटेजिकल पार्ट म्हणून, एक रणनीतीचा भाग म्हणून आजच्या तारखेला दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक धर्मपीठाच्या ठिकाणी, ज्याला खऱ्या अर्थाने धाटी म्हटलं जात आहे, गोरधाटी म्हणून, धर्मपीठाच्या ठिकाणी एक बैठक झाली. बैठकीमध्ये आपापली मतं मांडल्या गेली. कृती समिती वगैरे निश्चित करण्याच्या काही गोष्टी अगोदर ठरलेल्या होत्या, परंतु समोरची जी काही भूमिका आहे, रणनीती आहे आरक्षणाच्या, एस टी आरक्षणाच्या संदर्भातली, ती भूमिका निश्चित करण्यासाठी आज बैठक झालेली आहे.
आठ तारखे आठ तारखेला काहीतरी मुख्यमंत्र्यांनी बोलावलं असं काही निश्चित आहे?
सन्मान्य बाबूसिंगजी दादा यांनी सांगितलं की आठ तारखेला सीएम साहेबांनी निरोप दिलेला आहे बैठकीचं, तर ते त्यांच्या लेवलला नेमकं काय बोलणं झालं ते या आजच्या तारखेला बोलणं योग्य होणार नाही. त्याचं स्पष्टीकरण अगदी चांगल्या पद्धतीने तेच देतील.
अच्छा, समजा आठ तारखेला आपली बंजारा समाजाची मागणी भाऊसिंग महाराज यांच्या मार्फत आपण जे काही मांडू ते मागणी पूर्ण जर नाही झाली तर भविष्यामध्ये काय?
आणि मागणी सरकारला पूर्ण करणं भागच पाडले जाणार आहे, कारण गोर बंजारा बांधव आता पेटून उठलेला आहे. एस टी आरक्षणाची चळवळ जी आहे ती आता लोक चळवळ झालेली आहे, लोकांनी ती हातात घेतलेली आहे. आता आपण बघितलं असेल की जेवढे काही लाखोचे आंदोलन आणि मोर्चे होत आहेत, त्या आंदोलन मोर्चामध्ये कोणी एक नेता नाही, कुठली एक संघटना नाही, याचं नेतृत्व समाज करत आहे. आणि नेतृत्व जर समाज करत असेल तर त्या आंदोलनाला, त्या मोर्चाला यश आल्याशिवाय राहत नाही. जर एस टी आरक्षणाची निश्चितपणाने जो काही पॅरामीटर आहे तो पूर्ण करून सरकारने स्टेट गव्हर्नमेंटने जर शिफारस सेंट्रल गव्हर्नमेंटला केली नाही तर स्टेट गव्हर्नमेंटला ते महागात पडेल आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हातामध्ये जे काही देशाचं कायदा बनण्याचं ठिकाण आहे, ज्याला आपण संसद म्हणतो, संसदेला तो पाव अधिकार आहे. आर्टिकल तीनशे बेचाळीस नुसार संसद अ, हे तय करू शकते की एक अ, समिती गठीत करून कोणाला शेड्यूल ट्राईब मध्ये टाकायचं आणि कोणाला एक्सक्लूड करायचं, हे म, हा अधिकार हा संसदेचा आहे आणि म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्युरिडिक्शन मधला तो भाग आहे.
हे होते अनिल राठोड. पोहरादेवी या ठिकाणी आज जो जो कार्यक्रम झाला यामध्ये बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळावं म्हणून सगळ्या बंजारा समाजांनी आपले आपले मत व्यक्त केले. मी Maharashtra News Live Dilip Kumar Chavan सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पोहरादेवी, वाशिम.
सेवालाल महाराज की.
काशीनाथ.